नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas & Vikasवर. आपणा सर्वांना कल्पनाच आहे की आपल्या दिव्यांग कला विकास केंद्राच्या नंदनवन प्रकल्पाअंतर्गत आपण आपल्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या येणेरे गावामध्ये 18 वर्षापुढील बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद मुलांचा सांभाळ करतो. ही सगळी मुलं 18 वर्षाच्या पुढील असल्यामुळे यांना आपण वेगवेगळं हस्तकलेच्या वस्तू बनवणे किंवा वेगवेगळ्या व्यवसाय देऊन ज्याच्यातून ते त्यांचं छोटंसं का होईना अर्थार्जन करू शकतात आणि त्यांच्या हातांना काहीतरी काम मिळू शकतं, म्हणून आपण आपल्या या दिव्यांग बांधवांकडनं अगरबत्ती बनवून घेत असतो. खरं तर आपली ही जी सामाजिक संस्था आहे ही समाजातील अनेक दातृत्ववान दात्यांच्या सहयोगावर सुरू आहे. त्यामुळं आपल्या संस्थेला समाजातील अनेक दानशूर दाते नेहमीच आपल्याला मदत करत असतात. आज देखील आपल्या जुन्नर तालुक्यातील कबाडवाडी या गावचे माधुरी किराणा स्टोअरचे मालक आणि अमर मोबाईल ॲसेसरीज अँड रिपेअरिंगचे ओनर अर्थातच अमरभाऊ कबाडी यांच्या सौभाग्यवती आपल्या सौ हर्षदाताई अमर कबाडी यांचा आज वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्या या दिव्यांग बांधवांच्या या उद्योगासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आर्थिक मदत केली. त्याबद्दल आपल्या नंदनवन परिवारातील सर्व दिव्यांग बांधवांकडनं आणि आपल्या या Divyang Dhyas & Vikas या यूट्यूब चॅनलचे सगळे सबस्क्रायबर, आपल्या संस्थेचे शुभचिंतक, हितचिंतक, डोनर आणि आपले सगळे पदाधिकारी यांच्याकडनं हर्षदाताई तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या जीवनामध्ये नेहमीच असा छानसा आनंद राहो आणि आपल्याला चांगलं आरोग्य, चांगलं यश लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. शुभरात्री.